खोपोलीतील स्वतंत्र पाणी योजना, मेट्रोचे नियोजन, खासदार बारणे यांची माहिती. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. डोळ्यांवर पट्टी बांधून विरोधकांची टीका, बारणेंची टीका. खासदार बारणे यांच्या विक्रमी विजयाचा खोपोलीत राष्ट्रवादीचा निर्धार. मावळ लोकसभा मतदारसंघात विकास झाला नाही अशी टीका करणारे विरोधक डोळ्यांवर पट्टी बांधून बोलत आहेत, असा प्रतिटोला मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी लगावलाय. खोपोली शहरासाठी स्वतंत्र पाणी योजना तसेच मेट्रो आणण्यासाठी नियोजन करण्यात येत आहे, असेही बारणे यांनी यावेळी सांगितले. खोपोली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आयोजित केलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. व्यासपीठावर राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस व ज्येष्ठ नेते दत्तात्रेय मसूरकर, कर्जत विधानसभा मतदारसंघ प्रमुख सुधाकर घारे, शिवसेना संपर्क प्रमुख विजय पाटील, राष्ट्रवादी युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, खोपोली शहर अध्यक्ष मनीष यादव, ज्येष्ठ नेते बाबू पोटे, ॲडव्होकेट अमोल राजे बांदल बांदल पाटील, माजी नगरसेवक महादू जाधव, माजी नगरसेवक मंगेश दळवी, रमेश जाधव, खालापूर शहराध्यक्ष संतोष गुरव, महिला आघाडी शहराध्यक्ष वैशाली जाधव, माजी नगरसेविका केविना गायकवाड, शिल्पाताई सुर्वे, अंजू सरकार, सुरेखाताई खेडेकर, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष स्वप्नील पालांडे, कर्जत युवक अध्यक्ष स्वप्नील पालकर, शुभम सकपाळ, शुभम शिर्के, शेलार पवार, रवींद्र घारे, अल्पेश थरकुडे, साजिद मालदार आदी उपस्थित होते. खासदार बारणे म्हणाले की संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघात केलेल्या विकास कामांच्या जोरावर आपण मतदारांकडे मते मागत आहोत. सकारात्मक कार्य करणाऱ्यांच्या मागे हा मतदार राहतो असा अनुभव आहे. आपण नेहमीच माणसे जोडण्याचं काम केलंय, कधीही कोणाला त्रास दिलेला नाही. विरोधकांची या मतदारसंघात ताकद कमी आहे, त्यामुळे ते विनाकारण टीका करीत आहेत, परंतु सुज्ञ मतदारांना वस्तुस्थिती माहिती आहे. खोपोली शहरात व परिसरात केलेल्या विकास कामांची माहिती खासदार बारणे यांनी यावेळी दिली. खोपोली शहरासाठी भविष्यातील पाण्याची गरज लक्षात घेऊन स्वतंत्र पाणी योजना सुरू करण्याबाबत नियोजन करण्यात येईल. कर्जत खोपोली लोहमार्ग, खोपोलीत मेट्रो सुविधा, मोठे अद्ययावत रुग्णालय आदी प्रकल्पांचे नियोजन सुरू आहे, असेही त्यांनी सांगितले. मावळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा आपल्याला सर्वप्रथम फोन आला. आपला उमेदवारी अर्ज भरण्यापूर्वी ते आवर्जून उपस्थित राहिले. राष्ट्रवादीचे आपल्याला चांगले सहकार्य असून त्यांची आपण नक्की परतफेड करू, अशी ग्वाहीही बारणे यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.